नमस्कार, मी दीपाली, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. वारकरी संप्रदायामुळे हिंदू धर्म जिवंत आहे, आमदार विश्वनाथ भोईर यांचे मनोगत. हिंदू धर्मावर एकीकडे चाहो बाजूनी आक्रमक होत असताना महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायामुळे हिंदू धर्म जिवंत असल्याची भावना आमदार विश्वनाथ भोईर यांनी व्यक्त केली. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज यांचे वैकुंठ आगमनाने तीनशे पंच्याहत्तरवे वर्ष आहे. त्यांचे औचित्य साधून कल्याणमधील वारकरी संप्रदाय प्रबोधन ट्रस्ट आणि आमदार विश्वनाथ भोईर यांच्या संयुक्त विद्यमाने अखंड हरिनाम सप्ताहाचे कल्याणात आयोजन करण्यात आले आहे.
त्यामध्ये सप्ताहाच्या दुसऱ्या दिवशी उपस्थित संवाद साधताना त्यांनी ही भावना व्यक्त केली. साधारणपणे तीस वर्षापूर्वी आपण या वारकरी संप्रदायाच्या संपर्कात आलो आणि आपली संपूर्ण विचारधाराच बदलून गेली. तर उंबर्डे गाव असो किंवा सापर्डे गाव असो, बारवे वारकरी संप्रदायामुळे या गावांचा विकास झाला असल्याचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी यावेळी सांगितले. तर या हरिनाम सप्ताहाच्या निमित्ताने महाराष्ट्रातील दिग्गज कीर्तनकारांचे कीर्तन या ठिकाणी होणार आहे. या दिग्गज कीर्तनकारांच्या मुखातून ही संतवाणी ऐकण्याची सुवर्ण संधी कल्याणातील अध्यात्मप्रेमी नागरिकांना गमवू नये असे आवाहनही आमदार विश्वनाथ भोईर यांनी केले आहे. तेरा ऑगस्ट पासून चालणाऱ्या या अखंड हरिनाम सप्ताहात देहू येथील गाथा मंदिराचे अध्यक्ष हरिभक्त परायण यशोधर महाराज साखरे, हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज शिंदे, हरिभक्त परायण प्रमोद महाराज जगताप यांचे कीर्तन होणार आहे. यावेळी विधानसभा संघटक प्रभुनाथ भोईर, उपशहर प्रमुख सुनील खारुक, माजी नगरसेवक जयवंत भोईर यांच्यासह वारकरी संप्रदायातील अनेक मान्यवर मंडळी उपस्थित होते.
कल्याण शहर वारकरी संप्रदायाच्या वतीने जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांच्या तीनशे पंच्याहत्तर जे वैकुंठ गमन आहे त्यानिमित्तानं आपण इथे हरिनाम सप्ताह आयोजित केलेला आहे. दिनांक सहा तारखेपासून हा सप्ताह चालू आहे, तर तेरा तारखेपर्यंत हा सप्ताह चालू असणार आहे. सकाळपासून काकड्यापासून सुरुवात होते, गाथापारायण, भजन वगैरे सर्व हरिपाठ आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकार यांची सेवा इथे आपण कल्याणकरांच्यासाठी अर्पण केलेली आहे. समस्त कल्याणकर बंधू भगिनींनी ह्या हरिनाम सप्ताहाचा म्हणजे इथे हजेरी लावून ह्या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा. ह्या सप्ताहामध्ये जे वेगवेगळ्या ठिकाणाहून आपण कीर्तनकार बोलवलेले आहेत ते त्या त्या क्षेत्रातील दिग्गज असल्यामुळे कल्याणकरांना एक पर्वणी आहे की ह्या दिग्गज कीर्तनकारांच्या तोंडून जी संतवाणी बाहेर पडणार आहे किंवा जी वाणी बाहेर पडणार आहे त्याचा कल्याणकरांना फार मोठा उपयोग होणार आहे. आणि एक वैकुंठ गमनाच्या तीनशे पंच्याहत्तराव्या सोहळ्याची कल्याणकरांतर्फे महाराष्ट्रातील जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या सर्व शिष्यांना, त्यांच्या संप्रदायालाही आपण एक भेट त्यांना दिलेली आहे. याचा सुंदर नीटनेटकं आयोजन कल्याण शहर वारकरी संप्रदाय प्रबोधन ट्रस्ट आणि कल्याणातील सर्व वारकरी बांधव यांच्या वतीने केलेले आहेत.
तर ह्या होत्या शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.